नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, बरेच दिवसापासून आपण सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आपण उन्हाळ्या सुट्टीची परिपत्रकाची वाट पाहत होतो. आपल्याला असं वाटले की आपल्याला उन्हाळी सुट्टी ही महिनाभर भेटेल, परंतु आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या हाती निराशा लागलेली आहे. बघा, 24/4/2025चं हे परिपत्रक आलेलं आहे आणि हे परिपत्रक अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी देण्याबाबत हे परिपत्रक आलेलं आहे. सन 2025मध्ये बघा, या चालू वर्षामध्ये मे महिना सुरू होण्यास 2 ते 3च दिवस बाकी आहेत. या 2 दिवसामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. तर त्या उन्हाळी सुट्टी अगोदर सेविकांना असंच वाटलेलं की एका महिन्याची उन्हाळी सुट्टी भेटेल, परंतु सर्व सेविका व मदतनीस यांची निराशा झालेली आहे. आपल्याला उन्हाळी सुट्टीचे कोणत्याही प्रकारचे एका महिन्याचे परिपत्रक काढण्यात आले नाही, फक्त त्याच्यामध्ये थोडाफार बदल करण्यात आला. तो बदल कशा पद्धतीने असणार आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, दिनांक बघा 24/4/2025 हे परिपत्रक आहे. प्रति बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण सर्व एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा जळगाव. विषय बघा, सन 2025मध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या उन्हाळी सुट्टीबाबत. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जी उन्हाळी सुट्टी असते त्या उन्हाळी सुट्टीमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे आणि ते बदलच आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सूचित करण्यात येते की आपल्या प्रकल्पांतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 12 दिवस सार्वजनिक सुट्ट्या, 16 दिवस उन्हाळी सुट्ट्या, 8 दिवसाची दिवाळी सुट्टी दरवर्षी मंजूर करण्यात येत असतात. तरी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना खालीलप्रमाणे सन 2025 या वर्षात उन्हाळी सुट्टी निश्चित करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही दिनांक पाहू शकता. बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, दिनांक 1/5/2025 ते 16/5/2025 या कालावधीमध्ये अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात आलेली आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, दिनांक 17/5/2025 ते 1/6/2025 या कालावधीत अंगणवाडी सेविका यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे की तो बदल म्हणजे सर्वात अगोदर अंगणवाडी सेविकेंना सुट्टी भेटत होती, नंतर मदतनीस यांना भेटत होते, परंतु यावेळेस सुट्टीमध्ये हे बदल करण्यात आलेले आहे. कारण की पोषण ट्रॅकरचं काम बघा, 1 ते 10 तारखेपर्यंत पोषण ट्रॅकरमध्ये महत्त्वपूर्ण या नोंदी कराव्या लागतात. जसे की बघा, THR भरणे, वजन उंची भरणे, जी काही सर्व कामे असतात ती 1 ते 5 तारखेपर्यंत अगोदर करण्यात येत होती. परंतु आता FRS पद्धतीमुळे याची 10 तारखेपर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंची अगोदरची सुट्टी रद्द करून अगोदर अंगणवाडी मदतनीस यांना सुट्टी देण्यात येणार आहे, नंतरच अंगणवाडी सेविका यांना सुट्टी देण्यात येणार आहे. आणि वरील 1 व 2 याप्रमाणे सुट्टी देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची दक्षता सर्व प्रकल्प कार्यालयाने घ्यायची आहे, असे या परिपत्रकात म्हटले आहे. बघा, खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे हे. अगोदर अंगणवाडी मदतनीस यांना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि नंतर अंगणवाडी सेविकेंना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि सुट्ट्यासुद्धा कमी करण्यात आलेल्या आहेत. बघा, आपल्या सर्व सेविका व मदतनीस यांना वाटलेले की पूर्ण महिनाभर बघा आपली अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडण्याची तयारी सुरू झालेली आहे. तर आपल्याला वाटलेलं की जिल्हा परिषदेप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना महिनाभर सुट्टी भेटेल, परंतु असं कोणत्याही या परिपत्रकामध्ये उल्लेख नाही. अगोदरच्या ज्या सुट्ट्या आहेत त्याचप्रमाणे सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ज्या GRची आतुरतेने वाट पाहत होता तो GR आलेला नाही, फक्त त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण बदल जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना शेअर करा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हे जे परिपत्रक आलेलं आहे ते परिपत्रक खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीबद्दल योग्य माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.